करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला समाजातील कर्तृत्ववान महिलांचा महिला दिनानिमित्त सन्मान. करवीर तालुक्यातील उचगाव येथे करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं गावातील राजकीय, सफाई कामगार, शिक्षिका, डॉक्टर, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पर्यावरण प्रेमी, महिला खेळाडू अशा महिलांचा सन्मानचिन्ह, फेटा, शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा महिला दिनानिमित्त सन्मान करण्यात आला. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की, क्षेत्र कोणतंही असू दे, महिला भगिनींनी त्या त्या क्षेत्रामध्ये ठसा उमटवण्याचं काम करावं. आज समाजातील अशा महिलांचा सत्कार करताना अति आनंद होत आहे. शिवसेना नेहमीच ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करत असते. महिलांना आपले क्षेत्र कोणते आहे ते न पाहता मी त्यामध्ये यशस्वी होणार. अगदी गृहिणीसुद्धा आपल्या घरात नीटनेटके ठेवून ती यशस्वी गृहिणी होऊ शकते. त्यामुळे क्षेत्र कोणतंही असो, त्यामध्ये मी प्रामाणिक काम करणार ही भावना मनामध्ये असणं गरजेचं आहे. महिला जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे बोलताना म्हणाल्या, झाशीची राणी ही महिला होती, तिने स्वराज्यासाठी लढाया केल्या. अशा आपण तारा राणीच्या लेकी आहोत. त्यामुळे आपण प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होऊनच तसेच स्त्री शक्तीचा सन्मान हा वर्षातील एक दिवस साजरा न होता वर्षातील तीनशे पासष्ट दिवस हा सन्मान व्हावा अशी आशा व्यक्त केली. महिला उपजिल्हाप्रमुख स्मिता सावंत मांढरे यांनी महिला दिनी महिलांचा सन्मान करण्याचं भाग्य मला लाभले. खरंच समाजात अशा सन्मानामुळे महिलांना प्रोत्साहन मिळेल व महिला वेगवेगळ्या क्षेत्रात आपला ठसा उमटवतील अशी आशा व्यक्त केली. शरद माळी यांनी प्रस्तावना करत महिला कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत असं नमूद केलं. या कार्यक्रमसमयी क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. अंगणवाडी सेविका स्नेहल सचिन सांगलीकर, कमल कांतीलाल क्षीरसागर, आशा सेविका पूनम सचिन विजयनगरे, शुभांगी रमेश चव्हाण. राजकीय क्षेत्र मंगल चंद्रकांत वाळकुंजे, माजी जिल्हा परिषद सदस्य पूनम महेश जाधव, माजी पंचायत समिती सभापती. आरोग्य क्षेत्र डॉक्टर दीपाली बसुगडे, स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर रुपाली सुरेश पाटील, स्त्रीरोग तज्ज्ञ, सौ Deepali Mohan Satpute, H I V AIDS, गुप्तरोग, क्षयरोग, कावीळ जनजागृती, आरोग्य क्षेत्रातील भरीव योगदान व एच आय व्ही संसर्गित व्यक्तींची काळजी व आधार देण्यासाठी पाठबळ. क्रीडा क्षेत्र अनिता जयवंत पाटील, एकशे पन्नास मेडल कुस्ती व धावणे, आरती ज्ञानोबा पाटील, पॅरा बॅडमिंटन, देश व विदेशमध्ये खेळ. पर्यावरण क्षेत्र पिनांकी समीर मेहता, दोन हजारहून अधिक झाडे लावली. स्वच्छता विभाग ग्रामपंचायत उषा कुरणे, तीस वर्ष सेवा, छाया चौगले, तीस वर्ष सेवा. शिक्षण क्षेत्र शुभदा संभाजी सुतार, मुख्याध्यापिका, कन्या विद्यामंदिर उचगाव, अंकिता प्रशांत चौगले, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक.
यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, महिला जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, महिला उपजिल्हा संघटिका स्मिता सावंत, महिला आघाडी करवीर तालुका स्वाती यादव, शरद माळी, युवासेना माजी तालुका प्रमुख संतोष चौगले, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, फेरीवाला संघटना उपतालुका प्रमुख बाळासाहेब नलवडे, युवासेना समन्वयक करवीर सचिन नागटिळक, अजित चव्हाण, रामराव पाटील, मीना पवार, छाया घोरपडे, अलका यादव, रुपाली बनसोडे, नीलम पवार, रेखा पाटील, शुभांगी कुंभार, राजश्री जाधव, मनीषा वाळकुंजे, रेश्मा कांबळे आदी महिला व शिवसैनिक उपस्थित होते.
चांगल्या पद्धतीने सेवा करणे हे प्रत्येक जण आपापल्या. आता राजकीय बघितलं तर आमच्या इथं एवढं अ, शहराशेजारचं गाव असून जिल्हा परिषद सदस्य आमच्या वळकुंजे वहिनी असतील, सभापती म्हणून पूनम वहिनीने आमच्या काम केलेलं आहे, म्हणजे करवीरचे सभापती म्हणून.
Hirkani न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.